नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तोंडलीची भाजी बनवून दाखवते. त्यासाठी तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पाहू शकता. फोडणीसाठी कांदा, मिरची, कढीपत्ता, लसूण ठेचून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आणि वरून टाकायला ओलं खोबरं खाऊन घेतलेलं आहे. कढईमध्ये मी एक पळी तेल घातले. तेल गरम झालं की जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, थोडंसं हिंग टाकून घेतलं, हिरवी मिरची टाकली, लसूण आलं ठेचलेलं टाकलं, परतून घेतलं व्यवस्थित. एक कांदा बारीक कट केलेला तो टाकला, तो परतून घेतला, टोमॅटो घातला, चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. सगळं मी मिक्स करून घेतलं आहे व्यवस्थित. अर्धा एक चमचा हळद घातली आहे, ती मिक्स करून घेतली. आता बारीक चिरलेली तोंडली टाकून घेतली आहे. सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. थोडंसं वाफ येण्यासाठी किंचित पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून मी भाजी वाफेवर शिजवून घेणार आहे. तर पाच मिनटं झालेली आहेत, भाजी आपली बघूया शिजले का. तर तोंडली मस्त शिजलेली आहे. वलो वरून ओलं खोबरं टाकूया, कोथिंबीर टाकूया. आपली तोंडलीची भाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.